अडावदला पोलीसांचा रुटमार्च. गणेशोत्सव, ईद ए मिलाद आदी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर काल सायंकाळी ५ वाजता अडावद पोलिसांनी शहरातून रुटमार्च केला. दिनांक २ मंगळवार रोजी सातव्या दिवशी अडावद येथील श्री विसर्जन असल्याने पोलिसांनी मिरवणुकीच्या मुख्य मार्गावरून शहरात रुटमार्च केले. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने गुन्हेगारी प्रवृत्तीला पोलीस दक्ष असल्याचा संदेश यातून दिला. यावेळी अडावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, शेषराव तोरे, विजय बच्छाव, अक्षय पाटील, भूषण चव्हाण, अतुल पाटील, सुनील तायडे, जितेंद्र सोनवणे, विजय खैरनार, प्रदीप पाटील यांसह गृहरक्षक दलाचे जवान सहभागी झाले होते. अडावद पोलीस ठाण्यापासून प्रारंभ झालेला रुटमार्च वडगाव रोड चौफुली, जागेश्वर पतसंस्था, गोडली विहीर चौक, सुभाष चौक, चांग्यानीम चौक मार्गे ग्रामपंचायत, शंभूभवानी चौक, नेहरू चौक मार्गे शहरातून निघाले. अडावद पोलीस ठाण्याच्या आवारात या रूट मार्चचा समारोप झाला. चला तर पाहूया रूट मार्चची काही दृश्ये. पाहत रहा सर्वम् न्यूज 24.